रुकडी फाट्यावरील उड्डाणपूल विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल घोषित करावे, अशी खासदार धैर्यशील माने यांच्याकडे बहुजन क्रांती सेनेने मागणी केली आहे. माणगाव अतिग्रे रोडवरील रुकडी फाट्यावरील उड्डाणपूलास विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाणपूल घोषित करून तशा पद्धतीची पुलाच्या दोन्ही बाजूस बांधीव कमान करून मिळावी आणि हे काम खासदार फंडातून करून मिळावे, अशी मागणी बहुजन क्रांती सेनेकडून करण्यात आली आहे. या अगोदर बहुजन क्रांती सेना संघटनेकडून दोन वेळा पत्रव्यवहार करूनही माननीय खासदार यांचेकडून सदर मागणीची कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे बहुजन क्रांती सेना यांनी माननीय खासदार धैर्यशील माने यांना निवेदनाद्वारे येत्या 15 दिवसात उड्डाण प्लस विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामकरण देऊन कमानींचे उद्घाटन करणे, या मागणीच्या कामाला सुरुवात नाही झाली तर समस्त बहुजन समाज एकत्र येऊन आंदोलन छेडणार असल्याचे खासदार धैर्यशील माने यांना निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला आहे. सदरचे निवेदन देतेवेळी संस्थापक अध्यक्ष अब्राहिम भोसले, राज्याध्यक्ष सौ वैशालीताई कवाळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दीपाली अवघडे, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष सौ सुवर्णा धनवडे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष सौ कोमल कांबळे मॅडम उपस्थित होत्या.